गिजवणे इथं आजी-माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनच्या फलकाचं अनावरण. जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती. तालुक्यातील पाचवी शाखा सुरू, माजी सैनिकांच्या प्रश्नांसाठी संघटित व्यासपीठ.
गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे इथं आजी-माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या वतीनं वेलफेअर असोसिएशनच्या फलकाचं अनावरण आणि संघटनेची औपचारिक स्थापना करण्यात आली. याप्रसंगी जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजचे अध्यक्ष कुमार पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. गिजवणे येथील ही शाखा आजी-माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनची पाचवी शाखा असून यापूर्वी इदरगुच्ची, चिंचेवाडी, औरनाळ आणि हेब्बाळ इथं शाखांची स्थापना करण्यात आली आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना करत नूतन उपाध्यक्ष श्रीपती कडूकर यांनी आजी-माजी सैनिकांची स्वतंत्र संघटना स्थापन करण्यासाठी केलेले प्रयत्न आणि इच्छा आज प्रत्यक्षात पूर्ण झाल्याचं समाधान व्यक्त केलं. नूतन अध्यक्ष प्रकाश पोडजाळे यांनी सर्वांना एकत्रित करून संघटना उभी राहिल्याबद्दल समाधान व्यक्त करत सर्वांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. यावेळी अध्यक्ष कुमार पाटील यांनी संघटित राहून काम करण्याचं आवाहन करत तालुका वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आजवर करण्यात आलेल्या विविध कामांची माहिती उपस्थितांसमोर मांडली. यावेळी सदस्य शशिकांत चौगले यांनी माजी सैनिकांच्या पेन्शन आणि संबंधित कागदपत्रांबाबत सविस्तर माहिती दिली, तर सचिव रामकृष्ण शेंडे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत लष्करे यांनी केलं, तर आभार सल्लागार महादेव मोहिते यांनी मानले. याच कार्यक्रमात पत्रकार अशोक मोहिते यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास गिजवणे शाखेचे अध्यक्ष प्रकाश पोडजाळे, उपाध्यक्ष श्रीपती कडूकर, सचिव वैभव बुगडे, खजिनदार चंद्रकांत लष्करे, सल्लागार महादेव मोहिते, सदस्य नारायण बुगडे, बाळकृष्ण चव्हाण, विलास कुलकर्णी, राजाराम पाटील यांच्यासह महिला सदस्या शांताबाई कडूकर, उषा पोवार, नीता संगपाळ आणि इतर महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तसंच आजी-माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे, खजिनदार संजय जाधव, सल्लागार भरत येळुरे, सुभाष गावडे, जयवंत नगरे, बसप्पा आरबोळे, सदस्य शशिकांत चौगले यांचीही उपस्थिती होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.